साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी कविता पाठवत आहे. कवितेचं शीर्षक आहे गौरी. तो आणि तीमध्ये घुसमट तिची झाली. तो आणि तीमध्ये घुसमट तिची झाली. वेळ अशी तिच्यावर कोणामुळे आली? आनंद झाला वडिलांना कारण ती तो होती. आनंद झाला वडिलांना कारण ती तो होती. तो होऊन त्यांचा पुढे वंश चालवणार होती. तिला जाणवलं एक दिवस ती तो नसून ती आहे. तिला जाणवलं एक दिवस ती तो नसून ती आहे. समाज मात्र सांगत होता तो ती नसून ते आहे. समजत नव्हतं तिला ती आहे तरी कोण. समजत नव्हतं तिला ती आहे तरी कोण. काय आहे तिचं अस्तित्व, पाळत होती ती मौन. केसांमध्ये गजरावेणी माळायची होती तिला. केसांमध्ये गजरावेणी माळायची होती तिला. भाळावरती सुंदर बिंदी लावायची होती तिला. सलवार आणि साडी घालून नटायचं होतं तिला. तिच्यासारखंच सुंदर दिसायचं होतं तिला. स्वप्नातील एक घरटे बांधायचे होते तिला. स्वप्नातील एक घरटे बांधायचे होते तिला. त्याच्यावरती भरभरून प्रेम करायचं होतं तिला. चिमुकल्यांची आई आजी व्हायचं होतं तिला. ममतेचा घास ओठी भरवायचा होता तिला. गोंधळलेल्या अवस्थेत सांगितले गेले तिला. गोंधळलेल्या अवस्थेत सांगितले गेले तिला, तो आणि ती मध्ये अस्तित्वच नाही तिला. धक्का बसला मनाला, गोंधळून गेली होती ती. धक्का बसला मनाला, गोंधळून गेली होती ती. शोधू लागली माणसात तिचे अस्तित्वही ती. झगडत होती, लढत होती, कधी परिस्थितीशी, कधी समाजाशी, तर कधी स्वतःशीच. तिचे अस्तित्व फिरत होते तिच्या अवतीभोवती. तो म्हणून जन्माला आली, ती म्हणून वागत होती. काय सांगावी तिची कहाणी, ते म्हणून जगत होती. तिला व्हायचं होतं गौरी, गणेश केला गेला तिचा. तिला व्हायचं होतं गौरी, गणेश केला गेला तिचा. निसर्गाचा की समाजाचा दोष यात कोणाचा होता? निसर्ग तर होताच जबाबदार, थोडाफार समाजही जबाबदार. निसर्ग तर होताच जबाबदार, थोडाफार समाजही जबाबदार. तिचे अस्तित्व नाकारण्यात दोघेही आहेत जिम्मेदार. तिच्या टाळीमागचा आक्रोश कळतोय का तुम्हाला?
तिच्या टाळीमागचा आक्रोश कळतोय का तुम्हाला? दुःख किती भोगले तिने आणि किती यातना झाल्या तिला. दाखवून दिले तिने समाजाला गणेशची गौरी होऊन. दाखवून दिले तिने समाजाला गणेशची गौरी होऊन. सिद्ध केले स्वतःला गायत्रीची आई होऊन. सलाम करतो आम्ही गौरी तुझ्यातल्या मातृत्वाला. सलाम करतो आम्ही गौरी तुझ्यातल्या मातृत्वाला. वाचवत आहेस आजी होऊन भविष्यातील आईला. निसर्गाने अन्याय केला नाही मिळाले जे तिला. निसर्गाने अन्याय केला नाही मिळाले जे तिला. पण माणुसकीची फुंकर आपण देऊ शकतो तिला. पण माणुसकीची फुंकर आपण देऊ शकतो तिला. चला आपण संकल्प करू, देऊ तिला आदराचे स्थान. चला आपण संकल्प करू, देऊ तिला आदराचे स्थान. देऊ तिचे अस्तित्व तिला, करू तिचाही सन्मान, करू तिचाही सन्मान.